सोलापूर मोहोळ शहरात डॉक्टर महिलेची राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या. गणेशोत्सव कालावधीत एसटीच्या 4953 बस आरक्षित. वनराज आंदेकरांवर बहिणीच्या पतीकडून गोळीबार. मालमत्तेच्या वादातून आंदेकरांचा खून. तर ऐन गणेशोत्सवात लाल परीची चाके थांबणार. एसटी कर्मचाऱ्यांचा उद्यापासून आंदोलनाचा इशारा. पावसाचा हाहाकार, कार घरात पाणी शिरलं, जनावरं वाहून गेली. नांदेडमधील गावांना पुराचा वेढा. भरधाव कारनं तिघांना चिरडलं. गोंदियात हिट अँड रननं हादरलं. मुलगी बघायला निघाला तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला. नाशिकमधील धक्कादायक घटना. तर बैलपोळ्याच्या आनंदावर विरजन, बैलच ठरला शेतकऱ्यासाठी काळ. जळगावातील धक्कादायक घटना. हत्याकांडानं पुणं हादरलं. 12 तासात दोन खळबळजनक घटना. पोलिसांसमोर कायदा सुव्यवस्था राखण्याचे आव्हान. तर जीवाशिवाची बैलजोड. मुबलक पावसामुळे आज पोळा चांगलाच सजणार. ग्रामीण भागात उत्साही माहोल.